नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले BRILLIANT ACADEMY आपल्या चॅनलमध्ये. तर आपण जी स्कॉलरशिपची गणिताची सिरीज सुरू केली आहे त्यातील आता पुढील भाग आहे मूळ संख्या आणि संयुक्त संख्या. ओके, आता ही मूळ आणि संयुक्त संख्या आपल्याला एक ते शंभर मधल्या बघायची आहे. आधी समजून घेऊया मूळ संख्या म्हणजे काय आणि संयुक्त संख्या म्हणजे काय. ओके, तर बघा मूळ संख्या कोणत्या असतात, एक मिनिट पण. ओके, मूळ संख्या. आता मूळ संख्या म्हणजे अशा संख्या की ज्या संख्या फक्त एकाच्या आणि स्वतःच्याच पाढ्यात येतात किंवा एकाने आणि स्वतः त्याच संख्येने त्या संख्येला भाग जातो, बाकी इतर कोणत्याही संख्येच्या पाढ्यात या संख्या येत नाही. मूळ संख्या. ओके, मूळ संख्या म्हणजे काय, ज्या संख्या एकाच्या आणि स्वतःच्याच पाढ्यात येतात, एवढंही लक्षात ठेवलं तरी भरपूर आहे. हम्म ज्या संख्या एकच्या आणि स्वतः त्याच संख्येच्या स्वतःच्या पाढ्यात येतात. आता पाढ्यात येतात म्हणजे काय, तर एकने आणि स्वतः त्याच संख्येने त्या त्या संख्येला फक्त भाग जाऊ शकतो, निशेष भाग जाऊ शकतो. येतात त्या संख्या, त्या संख्येला आपण मूळ संख्या म्हणतो. बघा आता आपल्याला फक्त मूळ संख्या म्हणजे काय, फक्त आपण याची एक साधी व्याख्या करून घेतली की ते एकाच्या आणि स्वतःच्या पाढ्यात येतात. ओके, तर आता दोन ते दहा मध्ये कोणत्या अशा संख्या आहे की ज्या फक्त एकाच्या आणि स्वतःच्या पाढ्यात येतात, तर बघा दोन, तीन, पाच आणि सात. दोन ते सात सॉरी दोन ते दहा मध्ये दोन, तीन, पाच, सात या संख्या स्वतःच्या आणि एकाच्या पाढ्यात येतात. एकाच्या पाढ्यात प्रत्येक संख्या येत असते बरं का. आणि ही बाकी या ज्या संख्या आहेत जसं का दोन आहे तर हा फक्त दोनाच्याच पाढ्यात येतो आणि एकाच्या पाढ्यात तर प्रत्येक संख्या येते मी तुम्हाला सांगितलं. आणि इतर कोणत्याही पाढ्यात आपल्याला दोन ही संख्या दिसत नाही. ओके, आता अकरा ते वीस मध्ये अकरा, तेरा, सतरा आणि एकोणवीस या संख्या अकरा ते वीस मध्ये येतात. एकवीस ते तीस मध्ये तेवीस आणि एकोणतीस या संख्या येतात. एकतीस ते चाळीस मध्ये फक्त दोनच संख्या आहे, एकतीस आणि सदतीस. एक्केचाळीस ते पन्नास मध्ये एक्केचाळीस, त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस. ओके, एकावन्न ते साठ मध्ये त्रेपन्न आणि एकोणसाठ. एकसष्ट ते सत्तर मध्ये दोनच संख्या आहे, एकसष्ट आणि सदुसष्ट. एकाहत्तर ते ऐंशी मध्ये तीन संख्या, एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी. एक्क्याऐंशी ते नव्वद मध्ये दोनच संख्या पुन्हा, त्र्याऐंशी आणि एकोणनव्वद. आता एक्क्याण्णव ते शंभर मध्ये एकुलती एक संख्या आहे फक्त सत्त्याण्णव. बघा हे तुम्हाला तोंडपाठ पाहिजे. मग जेव्हा तुम्ही अभ्यासाला लागतात ना मित्रांनो, तेव्हा तुम्हाला या गोष्टी आपोआप सरावाने तोंडपाठ होत असतात. ओके, तर या ज्या संख्या आहेत आपण लिहिल्या या सर्व काय आहे, मूळ संख्या. मूळ संख्येची पुन्हा एकदा व्याख्या बघूया. ज्या संख्या एकाच्या आणि स्वतःच्या पाड्यात येतात. आता एकाच्या पाड्यात प्रत्येक संख्या येते बरं का, हम्म आणि बाकी मग ते स्वतःच्या पाड्यात सुद्धा प्रत्येक संख्या येते. मग या संख्या अशा आहे की ज्या इतर कोणाच्याही पाड्यात येत नाही, एकच्या आणि स्वतःच्या पाड्यात येतात तेवढ्या. ओके, ठीक आहे. आता संयुक्त म्हणजे काय, याच्या अगदी उलट. हम्म मग आता हे मूळ झालं, आता हे संयुक्त बघूया. संयुक्त संख्या म्हणजे या संख्या व्यतिरिक्त उरलेल्या जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या. म्हणजे आपण त्याची व्याख्या अशी करू शकतो का ज्या संख्या एकाच्या पाड्यात येतातच. बघा आता प्रत्येक संख्या एकाच्या पाड्यात येते, ज्या संख्या एकाच्या पाड्यात येतातच स्वतःच्याही पाड्यात येतातच आणि इतरही संख्यांच्या पाड्यात येतात. म्हणजे ज्या संख्यांना एकाने निशेष भाग जातोच, स्वतःनेही निशेष भाग जातोच, पण इतरही काही संख्यांनी ज्यांना निशेष भाग जातो त्या संख्या म्हणजे संयुक्त संख्या होय. ओके, आपण साधी वाक्य व्याख्या आता जशी ही केली तशी मी साध्या शब्दातली व्याख्या सांगते. ज्या संख्या एकाच्या, स्वतःच्या आणि इतरही काही पाढ्यांमध्ये येतात अशा संख्यांना संयुक्त संख्या म्हणतो आपण. हा, ज्या संख्या आता याच्यापैकी फक्त एकच वाढलं की इतरही संख्यांच्या, हा एकच्या, स्वतःच्या आणि इतरही एकच्या स्वतःच्या आणि इतरही संख्यांच्या पाढ्यांमध्ये संख्यांच्या पाढ्यांमध्ये येतात. तर पाढ्यांमध्ये येतात याचा अर्थ काय, तर ते इतरही संख्यांनी त्यांना निशेष भाग जातो, पाढ्यांमध्ये येतात, त्यांना संयुक्त संख्या म्हणतात.
त्यांना संयुक्त संख्या म्हणतात. ओके, आता ही झाली आपली सोपी व्याख्या. हा, आपल्याला फक्त समजण्या इतपत. आता तुमच्या लक्षात येत असेल हे. ठीक आहे. आता संयुक्त मूळ संख्या झाल्या. आता या मूळ संख्यांव्यतिरिक्त ज्या काही संख्या एक ते शंभर, आता हे एक ते शंभर साठी हा आपलं फक्त. ओके, एक ते शंभर या अंकांमध्ये या मूळ संख्या झाली, याच्या व्यतिरिक्त ज्या संपूर्ण उरलेल्या ज्या संख्या आहेत ते संयुक्त मध्ये येतात. ओके, ठीक आहे.